पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधील महिला मृत्यू प्रकरणी आता एक नवीन अपडेट आहे. मृत तनिषा भिसेंचे कुटुंबीय थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार आहेत. भिसे कुटुंबियांसोबत आमदार अमित गोरखे सुद्धा यावेळी उपस्थित असण्याची शक्यता आहे. त्यामुळे मृत तनिषा भिसेंचे कुटुंबीय आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. भिसे कुटुंबियांच्या सोबत आमदार अमित गोरखे सुद्धा यावेळी उपस्थित असणार आहेत. मंगेशकर हॉस्पिटलमधील महिला मृत्यू प्रकरणी आता मोठी अपडेट आहे. खरं तर आमदार गोरखे यांनी या संदर्भात काल सुद्धा माध्यमांशी प्रतिक्रिया दिली. या संदर्भात आपण आवाज उठवणार, मुख्यमंत्री फडणवीसांकडे तक्रार करणार अशी माहिती त्यांनी दिली होती. मात्र आता तेच भिसे कुटुंबियासमवेत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे या भेटीदरम्यान नेमक्या काय घडामोडी घडतात, यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून काय भूमिका घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र यावेळी आमदार अमित गोरखे हे सुद्धा या भिसे कुटुंबियांसोबत उपस्थित असणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांची आज भेट घेतली जाणार आहे. या संदर्भात देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी सुद्धा सखोल अशी चौकशी केली जाईल अशा प्रकारचे आदेश दिले. मात्र आज ही भेट होणार आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत होते. तुषार, खरं तर आपण पाहतोय ही दुर्दैवी घटना घडली, त्यानंतर संतापाची लाट उसळली, आंदोलन झाले, मात्र आता थेट भिसे कुटुंबीय मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे. त्यावेळी आमदार अमित गोरखे सुद्धा त्यावेळी असणार आहेत. काय सांगशील सविस्तर? पुन्हा एकदा तुषारकडे जाणार आहे. तुषार, भिसे कुटुंबियांसोबत आमदार अमित गोरखे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार आहेत. काय ताजी अपडेट, किती वाजता ही भेट होणार आहे?
नक्कीच, कारण एकंदरीत जर आपण पाहिलं तर संपूर्ण dinanathmangeshkarhospital विरोधात सर्वत्र जर आपण पाहिलं तर रोष व्यक्त होताना पाहायला मिळतोय. आता या कुटुंबियातील जे व्यक्ती आहेत, म्हणजे भिसे कुटुंबियातील व्यक्ती आहेत, ते आता खरं तर मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. त्यांच्या समवेत आमदार अमित गोरखेही असणार आहेत. मात्र ही भेट किती वाजता होणार आहे याची अजून माहिती खरं तर मिळालेली नाहीये, कारण मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी तशी वेळही मागितलेली आहे. मुख्यमंत्र्यांकडनं वेळ मिळणार असल्याचंही स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. मात्र मुख्यमंत्र्यांचे आज पुण्यामध्ये अनेक कार्यक्रम आहेत, त्यावेळी खरं तर मुख्यमंत्री त्यांना कुठे भेटतील याचा वेळ आणि काळ काही वेळामध्येच कळवण्यात येईल असंही खरं तर भिसे कुटुंबियांना मुख्यमंत्री कार्यालयाकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता भिसे कुटुंबियातून ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांची भेट घेतली जाईल त्यावेळेस ते कोणत्या पद्धतीने खरं तर हे संपूर्ण अहवाल त्यासमोर देतात आहे किंवा कशा पद्धतीने निवेदन देतात ते, त्यांची बाजू कशा पद्धतीने मांडतात ते, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. करण.
नक्कीच तुषार, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.